हंगाम गोळी पूजनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके खासदार धनंजयराव महाडिक साहेब आमचे गुरुवारी गणश्री पर्वत परिवारातील सर्व सर्व काळुंबीसर अभिनंदन करतो व येणाऱ्या गाळ्या फांबा हंगामासाठी शुभेच्छा देतो खासदार साहेब शुगर इंडस्ट्रीमध्ये आज चक्राच्या माध्यमात काम करताना आपला सुद्धा पंधरावा गाळा हंगाम सुरू झालेला आहे परंतु मागच्या पंधरा वर्षामध्ये या व्यवसायाने इतकी स्थित्यंतर घेतली दोन हजार अकराला ज्यावेळी आपला पहिला गाळ फाम सुरू झाला तेव्हा विमा कारखान्याचा उसावर आम्ही ट्रायल घेतली आणि पाटील साहेब त्यावेळी त्यावेळेसपासून आहेत पाटील साहेबांना आहे त्यावेळी चव्हाण साहेबांनी शेती गेले होते त्यानंतरचा जो हंगाम झाला त्यावेळी लागत भीमा कारखान्या फोडवा जक्रायला होता तरी पण आम्ही एक आतापर्यंत सतत नेहमी भीमा परिवार किंवा भीमा कारखाना त्याचा लहान भाऊ म्हणून जक्रायला आतापर्यंत या भागामध्ये काम केलेलं आहे आणि त्यावेळेस खरोखर आम्हाला आनंद वाटायचा की दोन हजार अकरा बाराच्या सीझन मध्ये फोडवा तोडून बारा पॉईंट सव्वेचाळीस रिकव्हरी चक्रायला मिळाली होती जी आतापर्यंतची हायेस्ट आहे है। परंतु नंतरच्या कालावधीमध्ये दोन हजार पंधरा सोळानंतर कारखान्यांची संख्या इतक्या वेगानं वाढत गेली की क्रशिंग दोनशे दिवसावरनं एकशे चाळीस एकशे वीस शंभर दिवसावरनं अक्षरशः मागच्या वर्षाचा सीझन आपला साठ दिवसात झाला तर हे चॅलेंजेस आपल्या व्यवसायापुढचे खूप वाढत चाललेले आहेत दोन हजार सोळा सतरामध्ये आम्ही क्रशिंग कपॅसिटी वाढवण्याच्याऐवजी हो इथेनॉल बनवण्याचा आम्ही हो निर्णय घेतला दोन हजार चौदामध्ये एक्सपेन्शनचा प्रोजेक्ट साहेब आम्ही जागावर थांबवला था त्याच वेळा आम्ही पाच हजार सहा हजार करणार होतो परंतु ही परिस्थिती बघता उसाची उपलब्धता कमी होणार आहे हे लक्षात घेता आम्ही इथेनॉलकडे आलो दोन हजार सतरा अठरा मध्ये मोदी साहेबांच्या गव्हर्नमेंटने आपले इथेनॉल इथेनॉल हे सगळे प्रोजेक्ट आणले परंतु आजची परिस्थिती परत आणखी बिघड झालेली आहे भारताच्या इथेनॉलची गरज एक हजार पन्नास कोटी लिटरची असताना एक हजार सातशे एकोणऐंशी कोटी लिटरचे टेंडर सबमिट झाले आणि अक्षरशः शुगर इंडस्ट्रीसाठी इथेनॉल प्रोग्रॅम ज्यावेळी केंद्राने डेव्हलप केला परंतु मागच्या दोन तीन वर्षामध्ये तो, वर्षा तो पूर्ण प्रोग्रॅम ग्रेन इंडस्ट्रीनं ताब्यात घेतल्यासारखा झालाय कारण मागच्या वर्षी दुष्काळामुळे आपण पस्तीस टक्के इथेनॉल पुरवू शकलो आणि त्यावेळी ग्रेन इंडस्ट्रीने राहिलेला पासष्ट टक्के त्यांनी पुरवला त्यांनी कब्जा केला आणि आता या वर्षी आपल्याकडे ऊस असून सुद्धा आपण जास्तीचा इथेनॉल देऊ शकत असून सुद्धा गव्हर्नमेंटने आपल्याला पस्तीस टक्केच शेअर दिलेला आहे आणि हे खूप धोक्याचे घटना आहे इंडस्ट्रीसाठी खासदार साहेब या व्यासपीठावरून माझी एक विनंती आहे आपल्याला की आपण हे अमित शहा साहेबांना एक रिक्वेस्ट करावी आजच माझा लेख गोडके साहेबांनी पुणेनगरीत दिलेला आहे की हे जे एक्सेस इथेनॉल आहे आपण पण आता येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये इकॉनॉम प्रोजेक्टला जाणार आहात परंतु त्यापूर्वी आपल्याला हे शुअर करावं लागेल की आपलं तयार झालेले इथेनॉल सेंट्रल गव्हर्नमेंट युटिलाइज करेल मग त्याच्यासाठी वेगवेगळे माध्यम आहेत आता सध्या जरी पेट्रोल मध्ये विसरण्याची आपली क्षमता वीस जी संपलेली आहे आता इथून पुढे ज्यावेळी पूर्ण वर्ष म्हणजे फ्लेक्झिपेल व्हेकल्स ज्यावेळी येतील म्हणजे हायदर पेट्रोल किंवा इथेनॉल शंभर टक्के वापरून चालणारे व्हेकल्स येणार आहेत परंतु त्याला वेळ लागेल म्हणजे इथून वीस पासून तीस टक्क्यापर्यंत जायला आपल्याला कदाचित दहा वर्ष लागतील ते खूप चॅलेंजिंग आहे तर या ठिकाणी मला असं वाटतं की साहेब तुम्ही एक विनंती पेट्रोलियम मिनिस्टरना करा गडकरी साहेबांना करा आणि अमित शहा साहेबांना करा मोदी साहेबांना करा की वरच कोटी लिटर इथेनॉल आहे ते या ऑइल कंपन्यांच्या माध्यमातून के एक्सपोर्ट केलं पाहिजे त्या एक्सपोर्ट करताना आपल्याला परकी चलन पण मिळेल आपल्या कॅपॅसिटी युटिलाइज होतील ग्रेन इथेनॉलची कॅपॅसिटी वाढल्यामुळे आपल्या भागामध्ये मक्याचं उत्पादन साहेब तिप्पट वाढलेलं आहे क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन फट प्लांटेशन वाढलेलं आहे मक्याचं आज आपण इथं सर्व उत्पादक शेतकरी आहात सर्वजण मका घेतात आणि ते मक्या घेण्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे ते चांगलं आहे ते वाईट नाही आहे परंतु त्याच्या प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन युटिलाइज झालं तर ठीक आहे त्यात इंडस्ट्री बरोबर शेतकरी सुद्धा निश्चित अडचणी देणार आहे येणारं भविष्य खूप चॅलेंजिंग आहे कारखाना आपण चालू करतोय हे जर नाही घडलं तर त्याचं प्रेशर साखरेवर पण येणार आहे साखरे दर आज जे सदोतीस रुपये पन्नास पैसे आहे ते दर सुद्धा चौतीस रुपयापर्यंत येतील हे सगळे एकमेकांना गुंतलेला विषय आहे त्यामुळे इथेनॉल एक्सपोर्ट होणं साखर एक्सपोर्ट होणं पण गरजेचं आहे साखर एक्सपोर्ट करायची झाली तर त्याला आंतरराष्ट्रीय मा, मार्केटमध्ये साखरेचा दर आज बत्तीस तेहतीस रुपयावर आलाय त्यामुळे ती पण एक्सपोर्ट करणं चॅलेंजिंग आहे तर या ठिकाणी आपण एकच करू शकतो इथेनॉल जर ऑइल कंपन्यांच्या मार्फत एक्सपोर्ट झालं हे त्यांना करणं सोपं आहे कारण त्यांच्या समोर बाहेर आहे घेणारा देश आहे त्या देशांसोबत टायप करून जर हे इथे एक्सपोर्ट झालं तर आपले प्रॉब्लेम सुटण्याची शक्यता आहे अन्यथा आपण यावर्षी इतका चांगला ऊस उत्पादन करून सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पी द्यायला परत चॅलेंजेस तयार होणार आहेत इंडस्ट्री ऑलरेडी खूप क्रायसिसमध्ये चाललेली आहे आणि तरी पण आपण या अडचणी काळातून सुद्धा आपण कारखाना जोमानं चालू करत आहात आणि तो कारखान्याचं क्रशिंग खूप चांगलं व्हावं ह्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या अडचणीमुळे त्यांनाही वेळेवर ऊस धरवावा आणि आपला जो येणारा सीझन आहे तो खूप मोठा चांगला व्हावा अशा मी चक्रा परिवारामार्फत शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र